नमस्कार मंडळी, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतो राज्यातील शेतकऱ्यांवर ओल्या दुष्काळाचं संकट आहे. शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाईची मागणी आहे. शेतकऱ्यांना पंजाब राज्याच्या धर्तीवर हेक्टरी 50,000 रुपयाची मागणी आहे आणि कर्जमाफीची देखील सुद्धा मागणी आहे. आपले शेतकरी बांधव बघा, आता मी पण शेतकऱ्यांसाठी थोडस मेहनत घेतो, वरी जातो. शेतकरी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपले शेतातले काम धंदे सोडून कसा रस्त्यावर उतरलेला आहे बघा. सरकार तुम्ही जागा व्हा. आणि आता आपण काही भोसले सरांशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल? खिचडी खातायत, आनंद घेतायत, पण आनंदापेक्षा दुःख पण मोठं आहे.
चटणी भाकर खायेंगे, मंत्रालय को जाएंगे और कर्ज मुक्ति लेकर आएंगे बड़ी शान से, धामधूम से.
मुंबई को जाएंगे,
ही शेतकऱ्याची ताकद आहे आणि आम्ही त्या ताकदीच्या दिशेने चाललो आहोत.
हा, मग काय एकंदरीत एवढं आपलं नुकसान झाले सर, पण पंजाब राज्याचा GDP 8 क्रमांकावर आहे, पण आपला एका क्रमांकावर, आपलं राज्याचं उत्पन्नही जास्त आहे. मग मुख्यमंत्र्याला काय असे काय मर्यादा का?
आपला ऑटो आहे भाऊ, ऑटोला तीन चाका असतात. कवा ढुकळल ते सांगता येत नाही, कवा अपघात होईल, कवा कल्टी मारील सांगता येत नाही. आणि पंजाब सरकारचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्याच्यावर पण सुलतानी आसमानी संकट आलेले आणि त्या सरकारच्या GDPच्या दुप्पट तिप्पट त्याच्या टोटल उत्पादनापेक्षा त्या राज्याच्या आपलं उत्पादन जवळपास 3 पट 4 पट जास्त असताना आपल्या सरकारनं त्यांच्याकडून एक शीख घेतली पाहिजे. आणि आपल्याला आज खऱ्या राज्यकर्त्याला ज्या हजारो लाखो शेतकऱ्यांनी बटणं दाबून या राज्यकर्त्यांना जन्माला घातलेलं आहे, त्या राज्यकर्त्यांना आज शेतकऱ्याच्या हृदय सिंहासनावर जाऊन एक स्थान मिळवण्याची संधी आलेली, त्या संधीचा फायदा या राज्यकर्त्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
मुख्यमंत्र्यांना झोपायला 21 लाखाचा बेडचा टेंडर निघतोय, पण शेतकऱ्याला हे फक्त गुंठ्याला 50-85 रुपये मिळतात. आता दिवाळी कशी होणार शेतकरी?
त्या 85 मध्ये पण ऊस उत्पादक शेतकऱ्याकडून 15 रुपये घ्याल होतो आम्ही. जुने माणसं म्हणत होते म्हशीचा मूत म्हशीला पाजवणे. आज आम्हाला ते सरकारनं म्हणजे सिद्ध करून दाखवलं. याच्या म्हणीचा काय अर्थ असतो तो?
हो.
हा. काय बोललं पाहिजे? 21 लाखाच्या पलंगावर झोपता आली पाहिजे.
हो.
आज माझ्या शेतकऱ्याला उगाच कोणी राजा म्हणत नाही. शेतकरी कुठली निवडणूक लढवित नाही, कोणापुढे मताची भीक मागित नाही. तो काळ्या जमिनीत एक दाणा टाकून 1000 दाण्याचं कणीस पिकवतो. ऊन, वारा, पाऊस, गवत कापताना हातात येणारा साप, अंगावर पडणारा विजेचा लोह, या सगळ्यासोबत सामना करून माझा शेतकरी राजा या जगाला जगवतो आणि म्हणून तो खरा राजा आहे. आणि म्हणून आम्हाला 21 लाखाच्या पलंगाची गरज नाही. ढेकळामध्ये पण आम्ही शांत मनाने झोपू शकतो. माझी एवढीच इच्छा आहे की 21 लाखाच्या पलंगावर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला गाढ झोप यावी, सदिच्छा व्यक्त करतो.
हा, मग आता आपण पाहतोय महसूल मंत्री सध्याचे चंद्रशेखर बावनकुळे हे म्हणत आहेत की आम्ही कर्जमाफीची समिती गठीत झाली आहे, आणि कर्जमाफी आम्ही वेळ आल्या करू.
वेळ आता कुठली याची जायली? मसणओटा झाला. गौतमी पाटीलला नाचवायले तुमच्या सरकारमधले लोक.
कोण नाचवायले? नाव?
माझ्या शेतकरी म्हणजे नाचवायलेत ना. नाव कशाला सांगायची गरज आहे? आपण काय वैयक्तिक विरोध थोडाच आहे कोणाशी. आपण विचाराचे विरोधक आहोत, आपण प्रवृत्तीचा विरोध करणारे माणसं आहोत. सरकारमधल्या कोणाचाही आमचा वैयक्तिक विरोध नाही, परंतु माझ्या शेतकरी बापाच्या शेताचा मसणओटा झालेला असताना एका जिल्ह्याचा प्रमुख एका पक्षाचा गौतमी पाटीलला नाचवतो. तिकडं ओमराजे निंबाळकरासारखा संवेदनक्षम मन घेऊन खासदार माणसं वाचवायचा प्रयत्न करतो, त्या जिल्ह्याचा कलेक्टर डान्स करतो, कृषी विद्यापीठाचा कुलगुरू लावणी पाहण्यात दंग होतो. तर याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय पाहिजे? तुम्ही किती कोरडे आहात, संवेदन क्षमता तुमच्यापासून किती लाख किलोमीटर दूर निघून गेलेली आहे हे तुम्ही स्वतःहून दाखवायले. असं करू नका.
हे जे सगळे शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहेत, कुठेही सरकार दखल घेत नाही, मग याचा उपयोग काय सर?
सरकार दखल घेईल, दखल घ्यावंच लागेल. आणि नाही जर दखल घेतली सरकारनं, जर नाही दखल घेतली तर आपल्या भारताच्या शेजारच्या सगळ्या राष्ट्रांकडून या लोकांनी सीख घ्यावी, ती वेळ येऊ देऊ नये. आता आमचा अंत बघू नका, सावध व्हा, सजग व्हा. शेतकऱ्याच्या हृदयस्थानी जाण्याची संधी आली, आमच्या मागण्या मान्य करा.
नक्कीच मित्रांनो, आता खिचडी खात खात आपण बाईट घेतलेली आहे, शेतकऱ्यांच्या वेदना मांडलेल्या आहेत. त्यामुळे ह्या वेदना आणि हे दृश्य सरकारने कुठेतरी बघावं, आमच्या शेतकऱ्यांच्या वेदना लक्षात घ्याव्या. पंजाब राज्याच्या धर्तीवर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्यावेत आणि कर्जमाफी तर द्यावीच. आता मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये राबवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीचे 6.5 लाख शेतकरी बोंबलायलेत, आमचे 6,500 रुपये कोठे कोठे? केवायसी केली तरी पण पैसे आले नाही. उद्धव साहेब ठाकरे यांच्या काळामध्ये 864 कोटी, 7,350 कोटी गेले कुठं? हा सुद्धा सर प्रश्न आहे बरं का. जुन्या कर्जमाफीचे कुठे गेले पैसे? मी पत्रकार आहे पण सर्वप्रथम शेतकरी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचं काम नेहमी करेल. धन्यवाद.